नमस्कार, आपण पाहतोय मुंबई पुणे रस्त्यावरील कुसगाव ते खोपोली दरम्यानचा बोगदा आणि हा बोगदा तेरा किलोमीटर लांबीचा आहे. जवळपास जगातला हा सगळ्यात मोठा असा बोगदा आहे आणि या बोगद्याविषयी आपल्याला महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी अभियंता राकेश सोनवणे माहिती देत आहेत.
केलं की ह्या खोपोली आणि इकडे लोणावळा साईडला कुसगाव या दोघांच्या लांबीमध्ये आपण दोन टनेल आणि दोन ब्रिज असं एक प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे. ओव्हरऑल त्याची किंमत साधारणतः मंजुरी शासन प्राप्त सहा हजार सहाशे पंच्याण्णव कोटी रुपये आहे. तर आता यात काय आहे की तुम्ही मुंबईकडून येताना खोपोलीकडून आपण एंट्री करतो तर सुरुवातीला आमचा एक पूल आहे ज्याला आम्ही व्हायडक्ट वन म्हणतो, तो एक साधारणतः सतराशे पन्नास मीटर लांबीचा आहे. एक सा ॲव्हरेज हाईट साठ मीटरच्या आसपास आहे त्याची. तिथून मग तुम्ही पहिल्या एक छोट्या टनेलमध्ये आपण एंट्री करतो जो एक पावणे दोन किलोमीटर लांबीचा आहे साधारणतः. त्याच्यानंतर परत एक आमचा मोठा एक केबल स्टेड ब्रिज येतो जो एक फारच म्हणजे हाईट त्याची जवळपास पायलॉन हाईट म्हणतो एकशे ऐंशी मीटरपर्यंत ॲव्हरेज आहे. त्याची लांबी साधारणतः साडेसहाशे मीटर आहे. त्यानंतर परत एक टनेल, मोठा टनेल आहे जे आम्ही एंट्री करतो आपण, ते साधारणतः आठ पॉईंट नऊ किलोमीटर आहे. आणि त्यानंतर आपण या पॉईंटला एक्झिटला इथे येतो. असा साधारणतः हा तेरा पॉईंट तीन किलोमीटर लांबीचे मिसिंग लिंक प्रकल्प आहे. आणि तेच तुम्ही जुन्या रस्त्याने आले असते तर साधारणतः एकोणीस पॉईंट पाच किलोमीटर अंतर ते होतं. त्यामुळे एक ॲव्हरेज सहा किलोमीटर आपली याच्यात बचत आपली होत आहे. आता आपण म्हटलं की एक्सप्रेसवेला सहा किलोमीटरचं सेव्हिंग आणि तीस मिनिटाचं सेव्हिंग, त्याचे परिणाम किती आहेत तुम्ही जर इमॅजिन केलं तर ॲव्हरेज आमची ट्रॅफिक डेन्सिटी जी आहे ती पी सी यूमध्ये म्हणतो आम्ही मॅक्सिमम एका दिवसाला दीड लाख वाहनं आहे पी सी यू, ते नंबर्स अराउंड एटी थाउजंड वगैरे येतात मॅक्झिमम. मग दिवसाला जर तुमचे ऐंशी हजार वाहनं जात येत करत असतील आणि सहा किलोमीटर अंतर वाचलं तर फ्युएल सेव्हिंग जे आहे ते जवळपास तुमचं ऐंशी हजार लिटर पर डे होतं. आणि ऐंशी हजार लिटर पर डे ॲव्हरेज शंभर रुपये धरलं तरी it grows to around eighty lakhs to one crore rupees per day saving. हे झालं फायनान्शियल समजा, पण त्याच्याबरोबरच तुमचं वेअर अँड टिअर मशिनरीचं प्लस तुमचं वाहन चालकांचा जो मेंटल फटीग असतं, असे खूप दृश्य अदृश्य फायदे आपल्याला सगळे आहेत. त्यामुळे हा प्रकल्प खूप असा आपण म्हणतो महत्वाकांक्षी आहे, तितकाच युजफुल पण आहे. आणि आता आनंदाचं म्हणजे आपण आता आम्ही जवळपास अंतिम टप्प्यात आता आलेलो आहोत. एक नव्वद टक्क्याच्या आसपास प्रोग्रेस आहे. फक्त आता टनेलचं तर आमचं काम जवळपास सगळं पूर्णच होत आलं, ऑलमोस्ट झालं.
ये दो टनलें हैं ट्विंस, ठीक है. एक टनल ये है जिसमें हम खड़े हैं, ठीक है, ये है पुणे बाउंड और एक है मुंबई बाउंड, वो दूसरी उस तरफ है. अगर उसके अंदर हमने जाना हो तो हमारे ये क्रॉस पैसेज बने हैं, हर तीन सौ मीटर पर एक क्रॉस पैसेज है, we can pass through that.
राइट। और ये टनल्स आपको मैंने पहले ही बताया, ये वाइडेस्ट टनल है वॉल्यूमेट्रिक के हिसाब से।
हम्म. हम्म.
वॉल्यूमेट्रिक में नहीं से length into width into height.
हो.
वैसे भी वर्ल्ड में अभी कोई टनल एक बन रही है जो शायद इससे ज़्यादा वाइड होगी, लेकिन अदरवाइज इतनी लंबी टनल लंबी नहीं, इतनी लंबी नहीं है।
हम्म हम्म. हो हो. मग हम्म हम्म.
This is the this
ये कितना है लंबाई और ऊंचाई?
हो.
actually excavation में it is twenty three meters और यहाँ से ये वो छोड़ा है, ये आप लोग देख रहे हैं, हमने रेलिंग लगाई है,
हम्म. हम्म, बघू आता कामावर डिवायडर, येस.
हम्म.
ये भी eighteen point seven five
हम्म. त्याला सांग सोडा.
अच्छा,
meter है।
हम्म.
फोर लेन का है ये?
This is four lane plus one
कितना है length?
Plus one pave.
service way,
हम्म.
हाँ, वो सर्विस ले.
one service way, one service way curve वाली साइड पे, उस साइड पे।
अच्छा. हम्म. अच्छा.
और ये क्रॉस पैसेज आपको बीच में after each three hundred meters में मिलेंगे।
three hundred metre. अच्छा.
ये क्रॉस पैसेज अगर सपोज करो कोई प्रॉब्लम आ जाती है तो हम आ, जो गाड़ियां हैं उसके पहले वाले cross, suppose this problem has come here और उसके बाद उधर से कर सकते हैं।
अच्छा.
इतने में इसका कंट्रोलिंग ऐसी है, वो आ, जो फायर है वो बिल्कुल बंद हो जाएगी।
और ये अंदर क्या क्या सुविधाएं हैं अंदर पूरे लेन में?
अंदर इसके आप मोबाइल यूज़ कर सकते हैं, कैमरे लगे हुए हैं, कोई भी ट्रबल है सेंसर्स लगे हैं, कंट्रोल रूम में सब आ, अगर कोई स्पीड ज़्यादा चलाता है वो भी उसमें कंट्रोल में आ जाएगा।
एम्बुलेंस आ जाएगा. अच्छा.
We have the sensors like this.
Speed limit कितना है?
Speed limit ऐसे तो अस्सी किलोमीटर है पर आवर, लेकिन अगर वो डिपेंडिंग अपॉन the climate, अगर आगे फॉग होगा तो कुछ पोर्शन में हम बोलेंगे you know you reduce your speed.
Okay अ, सर, ये इतने बड़े टनल्स किए हैं, इसके ऊपर जियोग्राफिकल कुछ इम्पैक्ट हुआ है क्या?
अच्छा.
अ, क्योंकि
ये टनल में कोई भी इस समय जब कंस्ट्रक्शन करते हैं तो बहुत से हजार्ड्स आते हैं, तो वो इंजीनियर्स जो हैं, जो सिविल इंजीनियर्स होते हैं, जो हमारे जैसे लोग हायर किए गए होते हैं, उनका यही काम होता है, उसको आगे उसका ट्रीटमेंट करो, उसके रेमडीज करो और आगे ले जाओ, उसको आगे ले जाओ।
अच्छा. इसका एनवायरनमेंट असेसमेंट रिपोर्ट जो हो वो हो चुका होगा.
वो एवरीथिंग is okay, वो एज पर the जो भी रूल्स हैं, रेगुलेशंस हैं, we are following that
आम्ही सिक्स मंथली कंप्लायन्स आपण पाठवत असतो एन्व्हायरमेंट.
अच्छा. बर.
environment.
अच्छा. और इसमें एम्बुलेंस का कहाँ कहाँ किया हुआ है कुछ होगा?
इसमें हर एक सौ पचास मीटर्स पे हमने टेलीफोन्स का रखना है, तो वो इमीडिएटली आपको आ जाएगा।
अच्छा.
क्रॉस पैसेज के बीच में हम एम्बुलेंस खड़ी कर सकते हैं।
अच्छा. और ये फॉग के टाइम पूरा ये अ, कुछ दिखाई नहीं देगा तो उस टाइम?
फॉग के टाइम अंदर नहीं, नहीं अंदर नहीं, अंदर नहीं, अंदर it is okay, ठीक है।
अच्छा.
वो क्या होता है, जैसे जैसे बाहर से हम अंदर आते हैं उस टाइम फॉग का असर होता है, या बाहर से जब
हम्म.
बाहर
अंदर जाते उस वक्त होता है, अदरवाइज कुछ नहीं होता।
अच्छा, अंदर कोई प्रॉब्लम?
That would be not कोई बहुत किसी को जरूरत पड़ सकती है, otherwise it is
sir, इसमें वेंटिलेशन का क्या?
वेंटिलेशन इसके अंदर फैंस लगे हैं, वो फैंस हैं, वो हवा देंगे, आप फील करेंगे एज कंफर्टेबल।
हम्म.
कार्बन डाइऑक्साइड और ऑक्सीजन की जो बात हुई थी, कार्बन डाइऑक्साइड मेंटेन करना, Carbon dioxide.
क्या सर? Carbon dioxide को एग्जिट कर देंगे और जहां पर बिल्कुल टोटली वही इन्वायरमेंट होगा
जो बाहर है।
जो बाहर है।
अच्छा.
इसके अंदर आप ऐसा नहीं, now you are here, we have not used our these fans, even that you are feeling comfortable here.
हम्म.
वैसे भी टनल आपको मैं बताता हूँ, ये नेचुरल एसी होती है। मेडिकल टीम्स हमारा कंट्रोल रूम होता है और हमारे सेंसर्स होते हैं, if any trouble comes immediately we will reach.
Okay, thank you sir. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे लवकरच गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे आणि या एकूण प्रकल्पाचा खर्च सहा हजार सहाशे कोटी रुपये आहे आणि एकूण तेरा किलोमीटर लांबीचा हा बोगदा आणि पूल आहेत. जमिनीपासून एकशे नऊ मीटर उंचावर पुलांची निर्मिती होणार आहे आणि असे दोन पूल दोन ठिकाणी उभारण्यात येत आहेत. या प्रकल्पामुळे पुणे मुंबईचा प्रवास अर्ध्या तासाने कमी होणार आहे आणि तोही वेगवान होणार आहे. त्यामुळे पुढल्या वर्षी हा पूल आणि येथील बोगदा सुरू होणार आहे. मे किंवा जूनमध्ये तो सुरू होण्याची शक्यता आहे. आणि हे पहा, आपण पाहू शकतो की दोन डोंगरांना जोडणारा हा लिंक पूल उभारण्यात येतोय आणि हा एकशे नऊ मीटर उंचावर आहे. इथे दरी आहे आणि या दरीला जोडण्यासाठी हा पूल साकारण्यात येत आहे. असे दोन पूल उभारण्यात येणार आहेत आणि त्याची सुरक्षा आणि सर्व देखभाल पाहूनच तो साकारण्यात येतोय. धन्यवाद.